The unique अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी सुनील देशमुख आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, बहुप्रतीक्षित असं नवीन नोटिफिकेशन आपल्याला या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. अर्थातच ते U P S C, M P S C आणि कंबाईन असे तीनही नोटिफिकेशन या ठिकाणी आपल्याला प्राप्त झालेले आहे. आज आपण त्या संदर्भात सविस्तर माहिती घेणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, सारथी, महाज्योती, टीआरटीआय, बार्टी आणि आर्टी या संस्थांच्या मार्फत जी शिष्यवृत्ती योजना या ठिकाणी राबवली जाते, स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अशी माहिती आज आपण या लेक्चरमधून घेणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, UPSC आणि MPSC भरतीपूर्व प्रशिक्षण या ठिकाणी शासनाच्या वतीने शिष्यवृत्ती योजनेच्या माध्यमातून राबवलं जात आहे आणि आपण या ठिकाणी पाहू शकतो की विद्यार्थ्याला, पात्र विद्यार्थ्यांना शासनाकडून जवळपास एक लाख दहा हजार रुपयापर्यंतच या ठिकाणी स्कॉलरशिप गव्हर्नमेंटकडून देण्यात येत असतंय. ते प्रतिमहा असतं, जवळपास दहा हजार रुपये अकरा महिन्यांसाठी या ठिकाणी उपलब्ध करून दिले जातात. सोबतच तुम्हाला या ठिकाणी अकरा महिने कालावधीचं प्रशिक्षण वर्ग सुद्धा या ठिकाणी उपलब्ध करून दिले जात असतात. विद्यार्थी मित्रांनो, UPSC सोबत MPSC आणि त्याचबरोबर कंबाईनचं देखील या ठिकाणी आपल्याला नोटिफिकेशन प्राप्त झालेलं आहे. कंबाईनच्या ग्रुप बी आणि ग्रुप सी साठीची सुद्धा शिष्यवृत्ती योजना या ठिकाणी सारथी, बार्टी, टीआरटीआय या संस्थांच्या मार्फत आपल्याला उपलब्ध झालेली दिसेल. विद्यार्थी मित्रांनो, गट ब आणि गट क म्हणजे कंबाईन परीक्षेच्या संदर्भात हे विद्यावेतन जे आहे हे दहा हजार रुपये प्रतिमाह असल्याचं आपल्याला दिसतं आणि याचा प्रशिक्षण कालावधी हा सहा महिने असल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसतोय. बघा, जे नोटिफिकेशन आपल्याला या ठिकाणी प्राप्त झालं त्या संदर्भात सविस्तर माहिती या ठिकाणी दिलेली आहे. BARTI dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर हे अर्ज पुढील दोन दिवसांमध्ये भरले जाण्याची प्रक्रिया लवकरच सुरू केली जाणार आहे. महाराष्ट्र शासनामार्फत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था म्हणजेच बार्टी यांच्या माध्यमातून हे नोटिफिकेशन जाहीर झालेलं आहे. आपल्याला UPSC आणि MPSC असे अकरा अकरा महिने कालावधीचे प्रशिक्षण ह्या दोन कोर्स संदर्भात आणि कंबाईन संदर्भात सहा महिने कालावधीचा प्रशिक्षण वर्ग आणि सोबत शिष्यवृत्ती शासनाच्या वतीने या संस्थांच्या माध्यमातून उपलब्ध करून दिली जाते. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला कल्पना असेल UPSC आणि MPSC चा सिलेबस जवळपास या ठिकाणी वर्ष दोन हजार पंचवीस सालापासून सारखा झालेला दिसतोय आणि म्हणूनच मी तुम्हाला या ठिकाणी आग्रहपूर्वक विनंती करतो की ज्या वेळेला इन्स्टिट्यूट सिलेक्शनचा तुम्हाला ऑप्शन या ठिकाणी दिला जाईल त्यावेळेला काळजी काळजीपूर्वक या ठिकाणी तुम्ही इन्स्टिट्यूट सिलेक्ट करा, कारण की the unique academy ही स्पर्धा परीक्षा क्षेत्रातील सर्वात जुनी, सर्वात मोठी, सर्वात जास्त निकाल देणारी संस्था आहे. विशेष बाब म्हणजे नवीन MPSC च्या बदललेल्या पॅटर्नमध्ये म्हणजेच वर्णनात्मक पॅटर्नमध्ये UPSC सारख्या परीक्षेच्या मध्ये मार्गदर्शन करण्याचा unique अकॅडमीच्या शिक्षकांचा हातखंडा आहे आणि निश्चितच तुम्हाला याचा खूप जास्त मोठ्या प्रमाणात फायदा देखील होणारच आहे. छापील पद्धतीच्या नोट्स देखील आपण या ठिकाणी उपलब्ध करून देत असतो. टेस्ट सिरीज या ठिकाणी राबवत असतो. विद्यार्थ्यांचं काउन्सिलिंग सेशन या ठिकाणी घेत असतो. अधिकारी मार्गदर्शक या ठिकाणी बोलवत असतो. विद्यार्थी मित्रांनो, या संधीचा तुम्ही पुरेपूर या ठिकाणी फायदा घ्या. हे दुसरं जे काही नोटिफिकेशन आहे हे महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोग राजपत्रित पदांसाठीचं. पहिले आपण जे बघितलं ते UPSC साठीचं, हे दुसरं नोटिफिकेशन आहे हे MPSC साठीचं आणि सोबतच तिसरं नोटिफिकेशन देखील या ठिकाणी आपल्याला उपलब्ध झालेलं आहे ते म्हणजे कंबाईन परीक्षेसाठीचं. गट ब आणि गट क परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी सहा महिने कालावधीचं प्रशिक्षण उपलब्ध करून दिलं जातं. दरमहा दहा हजार रुपये या ठिकाणी शिष्यवृत्ती दिली जाते. प्रक्रिया नेमकी कशी असते ही आपण थोडक्यात समजून घेऊया. सगळ्यात आधी नोटिफिकेशन येतं जे की आलेलं आहे. हे नोटिफिकेशन आलेलं आहे UPSC संदर्भात, सोबत MPSC राज्यसेवेच्या संदर्भात आणि सोबत कंबाईनचं देखील नोटिफिकेशन, तीनही नोटिफिकेशन आपल्याला प्राप्त झालेले दिसतात. त्यानंतर अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू होते. विद्यार्थी मित्रांनो, बार्टीच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही त्या ठिकाणी अर्ज भरण्याची प्रक्रिया पूर्ण करायची असते. अर्ज कसा भरावा या संदर्भात सविस्तर एक सेपरेट व्हिडिओ लेक्चर आपण या ठिकाणी घेणार आहोत. त्यानंतर तिसरा टप्पा जो काही येतो तो प्रवेश परीक्षेचा. एक कॉम्प्युटर बेस्ड ऑनलाईन टेस्ट या ठिकाणी घेतली जात असते. विद्यार्थी मित्रांनो, साधारणपणे आयोगाचा जसा पेपर असतो त्याच काठिण्य पातळीचा पेपर किंवा साधर्म्य असलेला साधारण पेपर तितक्याच उंचीचा किंवा तितक्याच काठिण्य पातळीचा अशा पद्धतीचा पेपर हा या ठिकाणी असल्याचा आपल्याला दिसतो. हे कॉम्प्युटर बेस्ड ऑनलाईन टेस्ट झाल्याच्या नंतर कागदपत्रांची पडताळणी म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन या ठिकाणी होत असतं. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कोणती कोणती कागदपत्रे या ठिकाणी आवश्यक असतात किंवा फॉर्म भरताना कोणती कोणती कागदपत्रे आवश्यक असतात या संदर्भात देखील मी तुम्हाला या ठिकाणी माहिती उपलब्ध करून देणार आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा टप्पा जो येतो तो म्हणजे संस्था निवड प्रक्रिया. संस्था निवड प्रक्रिया करत असताना तुम्ही काळजीपूर्वक the unique अकॅडमीचं सिलेक्शन या ठिकाणी करा. तुम्हाला the unique अकॅडमीच्या विविध शाखांच्या माध्यमातून सर्व प्रकारच्या फॅसिलिटी, प्रशिक्षण वर्ग, नोट्स मटेरियल, टेस्ट सिरीज, अधिकारी मार्गदर्शक अशा सगळ्या फॅसिलिटी, काउन्सिलिंग सेशन सुद्धा उपलब्ध करून दिले जाणार आहेत.
The unique academy selection या ठिकाणी करत असताना तुम्हाला त्या ठिकाणी युनिक अकॅडमीचा फुल फॉर्म म्हणजे कंपनीचं जे रजिस्ट्रेशन झालेलं आहे ज्या नावाने, त्या नावाने त्या ठिकाणी तुम्हाला उल्लेख दिसेल. Unique Institute of Higher Learning Private Limited असा उल्लेख तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल आणि निश्चितच तुम्ही त्याचं सिलेक्शन या ठिकाणी करणार आहे संस्था निवड प्रक्रियेमध्ये आणि त्यानंतर मग तुमचं प्रशिक्षण या ठिकाणी सुरू होईल. आणि निश्चितच तुम्हाला कल्पना आहे विद्यार्थी मित्रांनो, आपण गेल्या अनेक वर्षांपासून स्पर्धा परीक्षा क्षेत्रामध्ये विविध प्रकारचे कोर्सेस या ठिकाणी घेत असतो आणि विविध संस्थांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी आपण हे कोर्सेस सक्सेसफुली रन केलेले आहेत. अत्यंत समाधानी विद्यार्थी या ठिकाणी आहेत, खूप चांगला निकाल त्यांचा देखील मिळालेला आहे आणि म्हणूनच मी तुम्हाला या ठिकाणी आवाहन करतो की संस्था निवड प्रक्रियेमध्ये the unique अकॅडमीला तुम्ही फर्स्ट प्रायोरिटी या ठिकाणी द्यावी. बघा विद्यार्थी मित्रांनो, यानंतर जे मी तुम्हाला बोललो की आवश्यक कागदपत्रांची यादी, नेमकी कोणती कागदपत्र या ठिकाणी लागतात, तर सर्वात महत्वाचा आणि पहिला मुद्दा तर वैध तसेच कार्यरत मेल I D आपला असला पाहिजे. बऱ्याच वेळेला आपण मेल I D जुना असतो, त्याचा पासवर्ड आपल्याला माहित नसतो किंवा तो हँडल केलेला नसतो, त्यामुळे वैध आणि कार्यरत असावा. अलीकडचा फोटो असावा, अगदी जुना दहावी बारावीचा किंवा अगदी चार पाच दहा वर्षापूर्वीचा तो फोटो नसावा, अगदी पंधरा ते वीस दिवसांपूर्वी काढलेला एखादा चांगला नवा फोटो असावा. दहावी गुणपत्र, बारावी गुणपत्र, पदवी प्रमाणपत्र आणि गुणपत्र ह्या सर्व डॉक्युमेंट्सला आपल्याला सॉफ्ट कॉपीमध्ये अपलोड करावं लागतं फॉर्म भरताना आणि डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनच्या दिवशी हे हार्ड कॉपीमध्ये आपल्याला उपलब्ध करून द्यावे लागतात. जातीचा दाखला, कास्ट सर्टिफिकेट, अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमेसाईल सर्टिफिकेट, आपण महाराष्ट्राचे रहिवासी असल्याचं प्रमाणपत्र, त्याचबरोबर आधार कार्ड, ह्या सगळ्या बाबी आपल्याला या ठिकाणी लागणार. सोबतच शाळा सोडल्याचा दाखला म्हणजे आपण त्याला लिव्हिंग सर्टिफिकेट असं म्हणतो, राष्ट्रीयकृत बँकेत खाते असलेलं पासबुक. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, आपण बऱ्याच वेळेला आपल्याकडे शैक्षणिक कागदपत्र सर्व असतात, परंतु आपल्याकडे नॅशनलाइज बँकेमध्ये अकाउंट असलेलं पासबुक मात्र नसतं आणि ह्या प्रोसेसमध्ये तुम्हाला डीबीटी डायरेक्ट येत असते तुमच्या अकाउंटला, त्यामुळे शासनाच्या वतीने थेट तुमच्या अकाउंटला ही शिष्यवृत्ती जमा होत असते, म्हणून तुम्हाला पासबुक असणं फार गरजेचं आहे. सोबतच उत्पन्नाचा दाखला, तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखला आठ लाख रुपये मर्यादा आहे साधारण त्यासाठी, तर तुम्ही हा उत्पन्नाचा दाखला आवर्जून काढून ठेवावा. गेल्या वर्षी उत्पन्नाचा दाखला जो काही आहे हा एक वर्षभरासाठीचा सुद्धा चाललेला होता, परंतु या ठिकाणी आपण काळजीपूर्वक आपल्याला संधी गमवायची नाहीये म्हणून तीन वर्ष कालावधीचा या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला काढून ठेवावा अशी देखील तुम्हाला विनंती आहे. बघा, पदवी किंवा पदवीच्या शेवटच्या वर्षात असलेला विद्यार्थी या ठिकाणी हा अर्ज करू शकतोय.
पदवीच्या शेवटच्या वर्षाला लास्ट सेमिस्टरला असलेला विद्यार्थी या ठिकाणी ही परीक्षा देऊ शकतो आणि या शिष्यवृत्ती योजनेचा देखील लाभ घेऊ शकतोय. शेवटच्या वर्षात असताना सुद्धा तुम्ही हा फॉर्म भरू शकताय. विद्यार्थी मित्रांनो, वरील योजनेत सहभागी होण्यासाठी पात्र व गरजू विद्यार्थ्यांचे ऑनलाईन फॉर्म the unique अकॅडमीच्या मार्फत मोफत अशा स्वरूपात भरून दिले जाणार आहे. The unique अकॅडमीच्या शाखेमध्ये जाऊन तुम्ही त्या ठिकाणी हे अर्ज भरून घेऊ शकता. तुम्ही डॉक्युमेंट्स घेऊन या, तुम्हाला त्या ठिकाणी अर्ज भरण्याची सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे. The unique अकॅडमीच्या वेगवेगळ्या शाखांपैकी कोणत्याही शाखेमध्ये तुम्ही त्या ठिकाणी जाऊ शकता. PUNE, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जळगाव या शाखांचे संपर्क क्रमांक त्या ठिकाणी दिलेले आहेत. तुम्ही संपर्क क्रमांकावर संपर्क करून तुम्हाला अपेक्षित सर्व ही माहिती या ठिकाणी मिळवू शकतात. सोबतच बघा विद्यार्थी मित्रांनो, धुळे शाखा, नागपूर शाखा, नांदेड शाखा, ठाणे शाखा आणि दादर शाखेचा सुद्धा या ठिकाणी संपर्क क्रमांक दिलेला आहे. हा वतरेचा एक स्क्रीनशॉट तुम्ही घेऊन घ्या आणि या संबंध या संबंधित संपर्क क्रमांकावर कॉल करून तुम्ही तुमच्या शंकांचं निरसन करून घेऊ शकतात. बघा, या ठिकाणी क्यू आर उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. गुगल फॉर्मचा हा क्यू आर कोड आहे. हा क्यू आर कोड आपण स्कॅन करायचा आहे आणि एक गुगल फॉर्म तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला जाईल. तो गुगल फॉर्म तुम्ही त्या ठिकाणी फिलअप करायचा. हा गुगल फॉर्म फिलअप केल्याच्या नंतर तुम्हाला अजून दुसरं महत्वाचं काम करायचं, ते म्हणजे टेलिग्राम चॅनलचा हा क्यू आर आहे. हा टेलिग्राम चॅनल सुद्धा तुम्ही या ठिकाणी जॉईन करायचा आहे. आता याच्याने तुम्हाला काय बेनिफिट होणार, तर the unique अकॅडमीच्या मार्फत ह्या टेलिग्राम चॅनलवर वेळोवेळी ह्या स्कीम संदर्भात सर्व जे काही अपडेट्स असतील ते सर्व अपडेट्स तुमच्यापर्यंत या ग्रुपच्या माध्यमातून पोहोचवले जाणार आहेत. आणि हा जो काही तुम्ही गुगल फॉर्म तुम्ही क्यू आर इथे उपलब्ध करून दिलेला आहे, हा गुगल फॉर्म जर का तुम्ही या ठिकाणी भरला तर तुम्हाला the unique अकॅडमीच्या वतीने सीईटी साठी सीईटी ची तयारी कशी करावी यासाठी आपण सराव टेस्ट आणि सोबतच तुम्हाला या ठिकाणी एक मोफत कोर्स देखील उपलब्ध करून दिला जाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, या संधीचा तुम्ही प्रचंड चांगला फायदा घ्या, न विसरता या ठिकाणी फॉर्म भरा आणि सोबतच the unique academy म्हणजेच unique institute of higher learning private लिमिटेडला फर्स्ट प्रायोरिटी द्या. मी पुन्हा आवाहन करीन की तुमच्या ज्या काही शंका असतील त्या शंकांचं निरसन तुम्ही या माध्यमातून करून घेऊ शकतात. हे संपर्क क्रमांक या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की पुढील दोन दिवसांमध्ये या ठिकाणी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होईल. आपण या शिष्यवृत्ती योजनेचा भरभरून लाभ घ्यावा.